आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात, ग्राउंड संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि वयोवाढ संदर्भात. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, थोडा आपण या व्हिडिओला अनस्किप नका करा. तर बघा मित्रांनो, तर वयोवाढ संदर्भात बघा, मागच्या भरतीमध्ये आपले गृहमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी सांगितले होते की एक संधी, जे उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना एक संधी देण्यात यावी, अशी त्यांनी मागच्या भरतीमध्ये घोषणा केली होती. परंतु मित्रांनो बघा, या भरतीमध्ये कोणत्याही प्रकारे वयोमर्यादेमध्ये वाढ भेटलेली नाही आणि कोर्टाने त्यावर कोणत्याही प्रकारे निर्णय घेतला नाही अजून की पोलीस भरतीमध्ये वयोवाढ होईल. आणि बहुतेक उमेदवार जे आहेत ते वयोमर्यादेमधून अपात्र झालेले आहेत, त्यांना वयोमर्यादेमध्ये सूट दिली गेली नाही. असे भरपूर उमेद उमेदवार आहेत की त्यांची आता शेवटची भरती असणार आहे आणि पोलीस भरतीमध्ये वयोवाढ संदर्भात ते वाट बघत आहे कोर्टाच्या निर्णयाची की पोलीस भरतीमध्ये निर्णय केव्हा होणार आहे वड वयोवाढ संदर्भात. तर बघा मित्रांनो, आता तुमचे पोलीस भरतीचे आता समजूया दहा जूनला तुमची वयोवाढ संदर्भात निर्णय होता मित्रांनो. आता पुढे पुढे ते जी तारीख पे तारीख देत आहे मित्रांनो बघा, आणि याच्यात बघू शकता तुम्ही की जे उमेदवार आहेत आता ग्राउंड संदर्भात बघा, भर भरपूर विद्यार्थ्यांचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड आता Hall Ticket आता तुम्हाला सहा जूनपासून त्यांनी संभाव्यता सांगितली ग्राउंडची. परंतु मित्रांनो बघा, ग्राउंड जे आहे तुमचं पोलीस भरतीचं ग्राउंड जूनच्या अखेरीस आता सांगत आहे की जून अखेरीस असं पोलीस भरतीचं ग्राउंड होणार आहे. परंतु तुमचे Hall Ticket मित्रांनो आपल्याला चार ते पाच दिवस अगोदरच आपल्याला समजेल की तुमचे Hall Ticket release होणार आहेत आणि तेव्हाच आपल्याला समजेल की ग्राउंडची डेट काय भेटणार आहे काय. आता बहुतेक असे मत आहे की पोलीस भरतीचा आता पावसाळा लागेल, ग्राउंड कसं होणार काय होणार. तर मित्रांनो ते ग्राउंड कधी पण घेऊ शकता तुम्ही, फक्त तयारीमध्ये राहा. तर भरपूर विद्यार्थ्यांना आता निर्णयाची वाट बघत आहे की पोलीस भरतीमध्ये वयोवाढ संदर्भात निर्णय कधी होणार आहे, काय होणार आहे, कोर्टाचा निर्णय काय येणार आहे. तर मित्रांनो, आणि जे गृहमंत्री साहेब आहेत त्यांना पण निवेदन आहेत उपमुख्यमंत्री साहेबांना की तुम्ही वयोवाढ संदर्भात निर्णय घ्यावा आणि विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा. भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि भरपूर विद्यार्थी पोलीस भरतीची वाट बघत आहे की ग्राउंड केव्हा होणार, काय होणार. आणि पोलीस भरतीमध्ये शेवटची वयोमर्यादा असलेल्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर तुम्ही निर्णय द्यायला पाहिजे. भरपूर विद्यार्थी जे आहेत ते ग्राउंड ग्राउंडची पण वाट बघत आहेत. बघा आता Hall Ticket संदर्भात पण मित्रांनो, Hall Ticket तुमचे जून महिन्यात, ऑगस्ट महिन्यात पण येऊ शकता. जसे मित्रांनो विधानसभा निवडणूक वगैरे संपूर्ण जी ही प्रोसेस आहे ती प्रोसेस झाल्यानंतर तुमचे Hall Ticket पण रिलीज होणार आहेत. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त ग्राउंड आणि अभ्यास प्रॅक्टिस ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कोर्टाचा काय निर्णय होतो काय नाही तर ती माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.